नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की करायचे तर बरेच कोर्सेस आहेत पण पैसे नाही आहेत, मग काय करता येईल. आता बऱ्याच विद्यार्थ्यांचे फोन किंवा मेसेज आले की सर मला इच्छा आहे, मार्क पण आहेत, Engineering, Pharmacy किंवा रिलेटेड दुसरे कोर्स करायचे आहेत, पण ते महागडे आहेत तर काय करू, पैसे नाही आहेत, घरची परिस्थिती हलाखीची आहे, किंवा काहींचं म्हणणं आहे सर आमची जेमतेम परिस्थिती आहे पण जी कॉलेजेस मी शॉर्टलिस्ट केले त्यांची फीज खूप आहे किंवा ती शहरं मोठी आहेत त्यामुळे तिथला राहण्या खाण्याचा खर्च वाढेल. आता ह्या प्रश्नाचं उत्तर आहे की ह्या गोष्टी विचार तुम्ही केलाय मान्य आहे आणि त्याच्याबद्दल पहिला तुमचं अभिनंदन पण केलं पाहिजे की ह्या गोष्टी तुम्ही विचारात आणल्या. कारण बऱ्याच विद्यार्थी काय करतात, ॲडमिशन वगैरे फायनल करतात आणि then ह्या गोष्टींचा विचार करतात. मग काही विद्यार्थी ते ॲडमिशन कॅन्सल करतात, काहींचं प्लॅनिंग नसल्यामुळं खूप गडबड होते, खूप अडचण होते. त्यामुळे ह्या गोष्टींचा विचार केला तुम्ही खूप मॅच्युअर झाला, ही चांगली गोष्ट आहे. आणि मग त्याच्या पुढे जाऊन आपण याचे पर्याय बघूया. तर सगळ्यात पहिला पर्याय की तुमच्याकडे पैसे नाही आहेत, ही गोष्ट पहिला तुम्हाला घरच्यांनी तरी सांगितली किंवा तुम्ही पाहिलं, तुम्ही तुमच्या घरच्यांबरोबर बसा, आई वडिलांच्या बरोबर बसा, किंवा तुमचं फायनान्शियल कंडिशन कशी आहे ही जी जी लोक जाणतात म्हणजे तुमच्या घरचीच असतात, त्यांच्याबरोबर बसा आणि तुम्ही डिस्कस करा की किती खर्च येणार आहे. आता खर्च काय एक्झॅक्ट नाही निघू शकत, मग एक्झॅक्ट खर्च नाही मग पुढं मागं थोडंफार झालं तरी चालेल. तुम्ही जे कॉलेज काढणार आहे किंवा जे कॉलेज मिळणार आहे ना त्याची फीज पहिला कॅल्क्युलेट करा किती असते आणि त्या फीच्या बेसिसवर आपण पुढच्या गोष्टी पाहूया. आता अंदाजे किती खर्च येते हे पाहूया आपण. आता मी म्हणतो की Engineering Pharmacy करायला आहे, अराउंड ऑलमोस्ट खर्च सेम राहतो त्या फील्डचा, किंवा दुसरा कोर्स कुठला पण आहे, दुसरा कोर्स करणार जो असाल ना तर ह्या दोन कोर्सेसपेक्षा तो स्वस्त असेल, मी असं अज्युम करू. म्हणजे Engineering Pharmacy ची जी काय फी असणार आहे त्या फीपेक्षा दुसरा कुठलाही कोर्स, काही मुलं म्हणतात सर आम्ही ॲनिमेशन, व्ही एफ एक्स, editing हे सगळं शिकणार आहे, त्याचा एक तीन ते चार लाख खर्च येतो. कुठला पण खर्च बघितला तरी ह्यांच्यापेक्षा कमी येईल. हा मेडिकलचा खर्च असेल एम बी बी एस प्रायव्हेट कॉलेजांचा तो वेगळा येतो, ती मी इथं चर्चाच नाही करतायत, कारण ते काही काही डोनेशनमधनं घेतलं तर ते दीड दोन करोडपर्यंत पण जातं. मी एक मेडिकल फील्ड वगळतोय. हां, मेडिकल ह्याच्यामध्ये B A M S, B H M S हे पकडला, हे गव्हर्नमेंट सीट अलॉट झाली तर त्यामधून होऊ शकतं. गव्हर्नमेंट सीट म्हणजे गव्हर्नमेंट कॉलेज किंवा गव्हर्नमेंट कोटा थ्रू मिळाली तर तिथेही खर्च काय मोठा येणार नाही. हां, प्रायव्हेट एमबीबीएस कॉलेजचा खर्च खूप जास्त आहे आणि त्यातनं आणि मॅनेजमेंट सीट घेतली तर ते अजून आवाक्याच्या बाहेर जातं. मग ती एक एक्सेप्शनल केस आहे, आपण इथे डिस्कस नको करायला. मग हे मी मानतोय. आता समजा तुम्ही असं कॉलेज घेतलंय, एक मोठ्या सिटीमध्ये कॉलेज घेतलं, त्याची दीड ते दोन लाख फी आहे.
ठीक आहे, मी एक्स म्हणजे ह्या हायर एंडच्या फीजच्या कॉलेजांची चर्चा करतोय. हा, प्रायव्हेट युनिव्हर्सिटी आहेत काही ज्यांची चार लाख आणि पाच लाख फी आहे, ती मी इथं कन्सिडर नाही करत, एक्सेप्शनल गोष्टी आहेत त्या. मग दोन ते अडीच दो दीड ते दोन लाख आहे, मग ह्यांचे चार वर्षांचा आठ लाख खर्च झाला. ठीक आहे, मग तुम्हाला तिथं तुमचा इन्कम किती आहे, आठ लाखांच्या खाली मी असं अज्युम करतो. आठ लाखांच्या वरती ज्यांचा खर्च म्हणजे इन्कम आहे ती ओपन कॅन्डिडेट येत आहेत, त्यांना कुठलाही बेनिफिट नाही गव्हर्नमेंटचा मिळत, ते अफोर्ड करू शकतात. पण ज्यांचा खर्च आठ लाखांच्या खाली आहे म्हणजे इन्कम आठ लाखांच्या वार्षिक आहे, त्यांना काय मिळेल इथं, ओपन कॅन्डिडेट जरी असतील तर ईबीसी मिळेल, म्हणजे फिफ्टी पर्सेंट ट्युशन फी काय माफ होणार त्यांची, म्हणजे आठ लाखाचं ते कितीला जाईल, फोर लॅकला जाईल. ठीक आहे, मी कुठला एंड पकडला, दीड ते दोन लाख असण्याचा, म्हणजे दोन लाख फी आहे. जर फी समजा एक लाख फीचं कॉलेज पकडलं तर वार्षिक चार लाख रुपये मिळून चार वर्षांचे चार लाख झालं, वार्षिक एक लाख पकडून तिथेही फिफ्टी पर्सेंट म्हणजे दोन लाख रुपये तुमचे फीचे झाले. ओके, चार वर्षांचा खर्च. हे कोणासाठी, जी मुलं ओपन आहेत, ईडब्ल्यू एस मध्ये येतात किंवा ईबीसी ज्यांना मिळते. ओबीसी वाल्यांची पण इतकीच फी असेल, त्यांनाही पन्नास टक्के फी सवलत असते. एस सी एस टी मध्ये येत असाल, एन टी मध्ये येत असाल तर त्यांची ट्युशन फी हंड्रेड पर्सेंट माफ होते, म्हणजे काय ही फी काही खूप येणार नाहीये, तिथं ऑलमोस्ट एक दहा पंधरा हजार फी असते वर्षाची. मग ही फी चार लाख ओपन ओबीसी वाल्यांसाठी मोठ्या कॉलेजांमध्ये, आणि एक ॲव्हरेज फी एक लाखाचं कॉलेज जर घेतला असाल तर दोन लाख चार वर्षांचा खर्च. जर तुम्ही अपडाऊन केला घरातून तर मग काय त्याचा मोठा खर्च नाही, पण हॉस्टेलला राहताय, खाताय, मेस आहे, हे सगळं जर असेल त्याचा मी एक वार्षिक सहा हजार रुपये फी खर्च पकडू. हॉस्टेलचे एक दीड दोन हजार रुपये हॉस्टेल पकडलं, एक अडीच तीन हजार रुपये मेस पकडले, एक सहा ते सात हजार पकडूया, म्हणजे तिथे सगळा खर्च काढून सेव्हन्टी टू एटी थाउजंड म्हणजे वन लॅक पर एक लाख पर इयर आलं. हा, आता हे डिपेंड करते कुठल्या सिटीत. मी इथं किती पण आठ हजार रुपये पकडलेत on on average, eight K per month. मग तुमचं व-, एक लाख आणि हे किती झालं one into four, four lakh. मग तुम्ही मोठ्या एक दीड दोन लाखाची फी असणाऱ्या कॉलेजमध्ये गेला म्हणजे दोन लाखच पकडा, तर तिथं तुमचे चार आणि चार आठ लाख रुपये खर्च व्हायला लागलाय. आणि जर तुम्ही एक लाख रुपयांच्या फीमध्ये असेल तर ईबीसी वगैरे मी पकडलेलीच आहे, तिथं दोन आणि चार सहा लाख, म्हणजे तुमचं आठ लाख टू सहा लाख खर्च यायला लागलाय याचा.
जर असं होत असेल तर बाळांनो तुम्ही एज्युकेशन लोन टाका. एज्युकेशन लोन कितीला मिळतंय? दहा लाख रुपयेपर्यंत मिळतंय. त्याला काही तुम्हाला तारण कोलॅटरल द्यायला लागत नाही. काही ठिकाणी असं म्हणतील सर साडेसातच देतात, काही ठिकाणी दहा लाख देतात. हे आता तुम्ही कुठं अप्लाय करताय काय करताय त्याच्यावर बघा, पण गव्हर्नमेंटच्या नियमानुसार तुम्हाला दहा लाखाचं एज्युकेशन लोन मिळणार आहे. ते लोन कसं पास होतं, कसं अप्लाय करायचं ह्याचा व्हिडिओ मी नंतर बनवतो. कारण का एज्युकेशन लोन कधी मिळतं तुम्हाला, ज्या कॉलेजला अलॉटमेंट झाले तिथलं लेटर मिळ लागतं की तिथला फी स्ट्रक्चर लागतं, then तुम्हाला अलॉट होतं. म्हणजे तुमचा आठ सहा ते आठ लाख रुपये खर्च आहे, तुम्हाला दहा लाखाचं लोन मंजूर झालं हो, मग तिथं तुम्ही क्लिअर करू शकताय. तुम्ही म्हणला सर पासआउट झाल्यानंतर एवढं लोन आमच्या डोक्यावर असेल मग काय करायचं? अरे बाळांनो, चार वर्ष तुम्हाला प्रामाणिकपणे करावंच लागणार आहे ना. तुमच्या घरच्यांनी जरी पैसे घातले सगळे किंवा तुम्ही लोन काढून घातलं तर तुम्हाला कष्ट करावंच लागणार आहे. आणि कष्ट जर चांगलं केला, एका वर्षाचंच पॅकेज आहे सहा ते आठ लाख, लय मोठे नाही आहे. आता बारा पंधरा वीस लाखांचे पॅकेज लागतात ते वेगळं म्हणतोय मी, हे ॲव्हरेज पॅकेज इथं आहे ठीकठाक कॉलेजमधनं, हे तुम्ही करू शकताय. त्याच्यानंतर काही तुम्हाला काय असतात स्कॉलरशिप्स आहेत. आता स्कॉलरशिप्स कुठल्या आहेत तुम्हाला? पंजाबराव देशमुख वीस हजार रुपये बाहेर राहणाऱ्या मुलांसाठी, मग तुमच्याकडे ते अल्पभूधारकचा दाखला वगैरे असेल एक वीस हजार ते पकडतोय. कन्स्ट्रक्शन वर्कर असतील घरचे तर त्यांना साठ हजार रुपये स्कॉलरशिप आहे. अजून एक स्कॉलरशिप आहे, जर तुम्हाला नाईन्टी पर्सेंटाईल पडले असतील cet मध्ये तर त्यांना एक साठ हजार मिळते. दोन तीन अजून तीस ते चाळीस हजार रुपयांच्या स्कॉलरशिप आहेत, त्यानंतर पाहूया. पण अराउंड ह्यात किती झाल्या, हे एक लाख चाळीस हजार रुपये स्कॉलरशिप. ह्यातली तुम्हाला ही पण इझिली मंजूर होते, ही पण इझिली मंजूर होते. ह्याच्यासाठी क्रायटेरिया काय, नाईन्टी पर्सेंटाईल. मग ह्यातली तुम्हाला स्कॉलरशिप कुठली ना कुठली मंजूर होईलच ना, काढू शकताय. समजा एक पण स्कॉलरशिप तुम्हाला लागू शकत नाही आहे तर तुम्ही एज्युकेशन लोन मधनं होणारच आहे की दहा लाखांचं एज्युकेशन लोन मिळत आहे, त्यातनं स्कॉलरशिप फी भरा. स्कॉलरशिप मिळाली तर बेस्टच आहे. जर समजा चांगल्या कॉलेजला मिळतंय तुम्हाला तर तिथं काय असतं, ॲल्युमिनी फंड असतोय, कॉलेजकडं विदाऊट इंटरेस्ट लोन पण मिळतात. म्हणजे तुम्हाला एक दहा लाख रुपये लागणार होते तर तुम्ही काय एक एक लाख रुपये वर्षाला तिथनं अप्लाय करायला लागलाय, तुम्हाला ते मिळतील, त्याच्यावर कुठलंही व्याज नसेल. मग तुम्ही बँकेतनं लोन काढायची पण गरज नाही पडणार. पण मी म्हणतो तुम्हाला कुणीच मदत केली नाही जगात ह्या, ना कुठली स्कॉलरशिप मिळाली, ना घरांमध्ये पैसे नाही आहेत, ना तुम्हाला ते ॲल्युमिनी फंड मिळाला, म्हणजे तुम्ही असल्या कॉलेजमध्ये गेलाय जिथं काहीच नाही आहे, तरी पण एज्युकेशन लोन मिळतंय, ते टाका. चला स्कॉलरशिप आता बऱ्यापैकी मुलांना मिळते, मी हे पाहतोय. हायेस्ट फी मिळून आठ लाख खर्च करणार आहे, एक लाखाच्या कॉलेजमध्ये गेला तर सहा लाख खर्च करणार आहे. ते पण जर तुम्ही अपडाऊन करत नसला, त्या हॉस्टेलला जाऊन राहत असला तर, अपडाऊन येऊन जाऊन करत असला तर प्रश्नच नाही, दोन दीड लाखांमध्ये कॉलेज होऊन जाईल. कारण फी काय दोन लाखाचा आहे, येण्या जाण्याचा खर्च आणि किरकोळ एक दहा पंधरा हजार पुस्तक वह्यांचे खर्च. मी एक्सेप्शनल केस म्हणलं की सगळं तुम्हाला आयुष्यात तुमचं वाईटच झालं, हाय महागडं कॉलेज मिळालं, बाहेर राहायचा खर्च पण हायेस्ट यायला लागलाय, कुठलीही तुम्हाला स्कॉलरशिप मिळत नाही, काहीच मिळत नाही आहे, आणि कॉलेजमध्ये पण अशा केल्या तिथनं कुठलीही मदत होत नाही आहे, तरी पण तुमचा आठ एक लाख खर्च यायला लागलाय, तरी पण ते तुम्हाला लोन मिळेल. मग तुम्हाला समजा मार्क पण कमी आहेत, कुठली स्कॉलरशिप मिळणार नाही असं झालंय, मग तुम्ही दोन लाखाच्या कॉलेजमध्ये जाऊ नका ना, एक लाखाच्या कॉलेजला या, तिथं तुमचे थोडे आणि दोन तीन लाख रुपये वाचतील. काय गरज आहे त्याच कॉलेजमध्ये जाऊन बसायची? आता त्या कॉलेजमध्ये विनाकारण महागडं कॉलेज आहे, बरोबर सिटीच्या सेंटरला आहे आणि तिथं काही प्लेसमेंट पण होत नाही, तर तिथं जाऊ नका ना, खर्च का वाढवायला लागलाय? आणि काही अफवा पसरवल्या जातात की शहरांच्या मध्येच कंपनी असेल तर प्लेसमेंटला येतं, असं नाही आहे बाळांनो. पुण्या मुंबईमध्येच प्लेसमेंट होते नाही आहे. सांगलीचं वालचंद कॉलेज आहे बघा, तिथली प्लेसमेंट पण काढून बघा. बऱ्याच वर्षी असं झालं की ज्या कंपन्या सीओईपी व्हिजिटायला गेल्या नाहीत त्या वालचंदला येतात. असं काही नसतंय की मोठ्या शहरात असेल तरच येणार, छोट्या शहरांमध्ये नाही. आणि अशीही काही अफवा पसरवली जाते की मोठ्या शहरांमध्ये मध्येच गावात असेल तर कॉलेजला प्लेसमेंट होतंय, बाहेर असेल तर नाही, असं काय नाही. अरे खूप मोठ्या कंपन्या आहेत त्या, त्यांना काय चार किलोमीटर काय इंटरव्ह्यूला चालत जायचं आहे का की गावाच्या बाहेर आहे ना इथं मॅनेजर वगैरे आल्यात, एच आर आल्यात, चालत चालत जायचं इंटरव्ह्यू घ्यायला, असं थोडीच असतं. त्यामुळे असा कन्फ्युजिंग अफवा पसरवल्या जातात की सिटीच्या मध्ये असेल तर प्लेसमेंट होते, असं काही नाही आहे. तुमची परिस्थिती बघा, हे कॅल्क्युलेशन मी सांगितलंय काय होतंय चला. आणि मी सांगतो पैसे नाहीत म्हणून शिक्षण सोडायचं नसतं बाळांनो, हजार पर्याय अवेलेबल आहेत की ते शोधा, सगळे पर्याय संपले तर विचार करता येईल ना. अहो बाळांनो, तुमच्याकडे पंख आहेत ना, तुम्हाला भरारी घेण्यापासून कोण रोखू शकत नाही, फक्त तुमचे पंखांमध्ये ताकद असली पाहिजे. नुसते पंख आहेत आणि बसलाय नाही ना, विचार करा, पंख असणारा पक्षी तो भरारी घेतल्याशिवाय थांबत नाहीये. त्यामुळे तुमच्या इच्छा तेवढ्या स्ट्रॉंग आहेत, करायची तयार आहेत, भले बारावी सीईटीचे मार्क्स काही आलेले असू देत, तुम्हाला अभ्यास करायची इच्छा आहे ना, चला पुढं. तुम्हाला जे ऑप्शन सांगितलेत, खर्च काढा, बसा, एज्युकेशन लोन पासून सगळ्या स्कॉलरशिपला अप्लाय करा, पण पैसे नाहीत म्हणून शिक्षण सोडू नका. चार वर्ष कशी तरी रडत कडत काढा, पैसे नाहीत म्हणून खर्च कमी करा, काही ना काही तर पर्याय करा, पण पहिल्याच वर्षी एवढं पॅकेज लागेल ना, सगळा खर्च निघेल. आणि पुढच्या पिढ्यांना मग सांगाल की मी ह्या असं कष्ट केलं आणि मी इथं पोहोचलोय. ठीक आहे, जरी नसतील तुमच्याकडे परत डाऊट यायला लागलाय, पैसे नाही आहेत, मॅसेज वगैरे करा. काउन्सिलिंगचा ग्रुप ऑलरेडी आहेत आपले, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिल्या, फ्री ऑफ कॉस्ट आहे काउन्सिलिंग, असे पैसे वगैरे आपण काही घेत नाहीये. ठीक आहे, बघा हे ऑप्शन्स कसे वाटतात, खर्च किती येईल बघूया, आणि then आपण ठरवता येईल तुम्हाला की काय काय करता येईल. ठीक आहे, चला thank you.